Nashik road येथील के.एन. केला विद्यालयात 70वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. यावेळी 2018 मध्ये दहावी परीक्षेत सर्वप्रथम आलेली विद्यार्थिनी शरयू विंचुरकर हिच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी एका विद्यार्थ्याने प्रजासत्ताक दिनाबद्दल माहिती दिली.
Came into force and India became a sovereign, socialist, secular, democratic republic. Republic means a government for the people, of the people and by the people. Many people have worked day and night to frame the constitution.
Sharayu Vinchurkar हिच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. शरयू विंचुरकर हिने आपले मनोगत व्यक्त केले.
The years of education, never we had learned with so much action, such as camps, activities, concerts and activities. We have learned so much and also planted the trees. Some may feel school as a torture chamber. Some cannot wait for the holidays in December. But it depends on how friendly the school is. Truly and positively, my school is really cool. And of course, the reason behind this is our loving and caring principal ma'am, teachers and all maushis as well as uncles who were always at hand to help at desperate situations.
याप्रसंगी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केली.
लेकिन थोड़ी है मनमानी.
जन्नत की गलियों में सब लोग ये नगमा.
संगीत में है ऐसी फुहार.
निसार है मेरा मन, मेरा तन ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन.
हेमा नसकुलवार, सौ उमा लुथरा व रघुनाथ गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सगळी शाळा, सगळ्या शाळेचा वृंद, कर्मचारी वृंद, शिक्षक वृंद तसेच विद्यार्थीसुद्धा ह्या 70व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त एकत्र जमले आहेत आणि खूप आनंदाने त्यांनी विविध मनोरंजक कार्यक्रम तयार केलेत. कुठे भाषण दिलं एखाद्या छोटुकल्यांनी, काही मुलांनी नृत्य सादर केले आणि या सगळ्यांमध्ये कुठे ना कुठे राज्याविषयीचं, देशाविषयीची प्रेम, तळमळ आणि आस्था दिसून येत होती. आम्ही सगळे खूप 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 आनंदी आहोत आणि कृतज्ञ आहोत या भारत मातेचे.
Wish all my dear friends happy Republic Day. In KN Kela, Republic Day was celebrated with enthusiasm and zeal. Ms. Sharayu Vinchurkar, the SSC board topper, hoisted the national flag. Our management members were all present over there for her felicitation. And once again, wish everyone happy Republic Day.
तर्फे दरवर्षी गणराज्य दिवसा दिवशी हे आम्ही हा कार्यक्रम साजरा करीत असतो. यावर्षी आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे सर्व पालकवर्ग, PTA member आणि शिक्षक वर्ग यांनी भरपूर मेहनत घेऊन हा गणतंत्र दिवस साजरा केला आणि मला अभिमान आहे की या गणतंत्र दिवशी सर्व विद्यार्थी उपस्थिती ही जवळजवळ 70 ते 80% होती आणि सर्व पालकांनी याचं भरपूर कौतुक केलं.
या कार्यक्रमाला श्रीनिवास लोया, विजय चोरडिया, अरविंद क्षीरसागर, सतीश कलंत्री, दंदने, त्र्यंबकराव गायकवाड, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.